आओ, तुम्हाला चहा आणू का?
हा.
चहा नाश्त्याला आणू का?
हा हा चालते, घेऊन ये चहा आणि बटर किंवा टोस्ट घेऊन ये.
बरं, हो हो, चालेल. ठीक आहे. चहा सोबत काय बटर टोस्ट वगैरे आणू का?
हा हा चालेल. हा आण ना.
चालेल, ठीक आहे.
हो हो आण आण. कसलं बरं की लग्न झाल्यावर लोक तर म्हणतात लग्न झाल्यावर लय होते हे होते त्रास होते म्हणतात.
बाई, त्यांना नाश्त्याला काय आवडतं ते तर काही विचारलंच नाहीये, विचारूनच बघते.
कसलं भारी आहे, मागण्याच्या आधी सगळं मिळतंय.
आओ ऐका ना, ते तुम्हाला नाश्त्याला काय आवडतं? हा म्हणजे चहा टोस्ट तर ठीक आहे, पण नाश्त्यामध्ये काय आवडतं? म्हणजे पोहे, उपीट वगैरे, डोसे काय आवडतात का?
मला होय, अगं मला बघ पोहे आवडतात बघ.
पोहे आवडतात का?
हा पोहे आवडतात.
बरं बरं, हो हो बनवते.
हा पण आता नको. आता फक्त चहा बटर किंवा टोस्ट घेऊन आलीस तरी चालेल.
नको का? ठीक आहे, चालेल. हो हो चालेल, चहा बनवून आणते.
हा हा. हो हो.
चालेल.
काय रे दादा, तुझ्या आईचे नाही
का रे?
एवढं सगळं बेडवर भेटतंय, खायला भेटतंय, काय काय भेटतंय.
हा मग बायको करून घेतले म्हणजे मला आईचं सगळं भेटणार ना मग. मग आई नाही बघत, आई काय देतच नाही आता मला, सगळं बायको देते माझी. जेवायला विचारते माझी बायको लाडानी, नाश्त्याला विचारती मग. आणि मी आंघोळ केल्यावर बघ माझं सामान सगळं माझी बायको माझ्या हातात देते, माहिती का बे तुला?
आईचेच आहे बाबा.
अरे
मजाच मजा आहे माझी. हा.
ए दादा, ए दादा, गोष्ट ना लय पळाली, सांगू का?
काय?
आता सांग सांग सांगून टाक.
तू तू जसं लग्न केलंस तसं मी पण करून घेऊ का? मला अं, जेवायला भेटल, नाश्ता भेटल, सगळं भेटल.
येडा बिडा आहेस की काय? तुझं वय किती, बोलतोस किती? हा हायस किडे आणि बोलतोस डुकरावानी, माकड तोंडिया.
अय दादा, आता मी मोठा झालोय.
काय मोठा झालास रे तू? आहेस एवढा भेंडरा एवढा आणि मला मोठा झालाय. काय मोठा झालास तू?
दादा, माझी इज्जत काढू नको, गबस.
हा.
मी स्वावलंबी झालोय.
काय स्वावलंबी झालास रे काय?
मला पण लग्न करून अं, बायकोच्या हाताचं जेवण खायचंय.
होय काय? हा शाना लई.
अय दादा, मला पण बायको करून घ्यायची, मला पण आयतं जेवण खायचंय.
अबे तुला स्वावलंबीचा अर्थ तरी कळतो का बे तुला? हा निघाला स्वावलंबी व्हायला, मूर्ख कुठला, आणि निघाला बायको करून घ्यायला. थोबाड धुयाचं कळतं का तुला? आणि बायको करून घेतोय.
तू लग्नाच्या आधी काय काय काम केलं ते आता वहिनीला सांगतो आता.
अबे नको बे, थांबे तू.
मग मला बायको करून देतीस की?
अबे थांबे, विचार करतो, थांबे तू, नको जाऊ वहिनीकडे, का बस तू.
मी जातो.
आओ, हे घ्या चहा आणि बिस्किट.
हा दे दे.
तुम्ही ते बाबाजींना काय ओरडल्या का?
काय?
ते माझ्याकडे आले होते.
हा ते होय का?
अहो, ते म्हणत होते दादा काहीतरी काहीतरी केला असं सांगत होते ते.
त्याच्याकडे काय लक्ष देऊ नको. अगं ते काय पण बकलते, त्याच्याकडे लक्ष नको देऊ.
हा, नाही मी काय नाही नाही मी लक्ष नाही दिलं त्यांच्याकडे.
हा ते काय पण आडत राहते.
पण काय वाद झाला का दोघांमध्ये? होय, बरं बरं.
हा ते आई बाहेर गेली ना, त्यांनी काय बिराडलं त्याचं काय ऐकू नको तू.
हे चहा घ्या, धरा. होय, बरं बरं.
हा नाही लक्ष नको देऊ त्याच्याकडे.
नाही असू द्या, अहो ते लहान आहेत, त्यांना काय कळतंय. हा बरोबर.
अरे माझं नशीब किती भारी आहे. हा मागल्या मागल्या बायको चहा आणून देते, नाश्ता आणून देते, आणि मला बायको पण कसली भारी सुगरून मिळाली कडू. हा माझं नशीबच लय भारी आहे, एवढी भारी बायको मिळाली, मागण्याच्या आधी सगळं देते. काय तिची काहीच आठ बीट नसती, कुठं मला फिराय बिराय नेते म्हणायचं नाही, काहीच नाही. अरे ऐक ना, ए ज्योती, अगं ऐक ना, जरा चहा घेऊन ये ना.
आता काय आहे ह्यांचं सारखं सारखं उगाच ओरडत राहतात. काय आहे? कशाला ओरडताय?
अगं चहा आण ना जरा, किती वेळ झाले.
मी काय नाश्ता बिष्टा देणार नाही तुम्हाला, चहा पण नाही देणार आहे. जाऊ करून पिझ्झा.
अगं थोडं आण ना. अगं नाश्ता पण नाही केलेला ज्योती, आज काय करतेय?
उगाच चहा दे, नाश्ता दे, उगाच ओरडतात. मला बाहेर जायचंय. नाही नाही, माझ्या मैत्रिणीच्या घरी मला हळदी कुंकाला जायचंय. मी काय देणार नाहीये. जाऊ स्वतः करून पिया.
कुठं?
उठले सुटले उगाच चहा दे, जेवायला दे, हे दे, ते दे, सगळं हातामध्ये पाहिजे.
अगं काय गरज आहे का मैत्रिणीकडे जायला? नाही महत्वाची नंतर काय कसं घेणार आहेस मग?
ते काय नाही, जाऊन घे जा. खायला दे, प्यायला दे.
अगं दे ना आणून. दे दे दे.
सगळा पसारा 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 करून ठेवायचं तिथं. प्यायचं पाणी प्यायचं तिथंच ठेवायचं, नाश्ता करायचा तिथंच ठेवायचं.
हा ना. हा.
आणि मला हे दे, मला ते दे, तेवढेच काम आहेत का? मी चालली माझ्या मैत्रिणीच्या घरी, मला ना पैसे पाहिजेत, पैसे द्या मला.
अगं पण कशाला चालली आहेस?
इथं सुरू होते
पैसे बिशे काय नाही.
घे.
द्या इकडं.
नाही नाही, पैसे बिशे काय नाही आहेत.
हा द्या एटीएम कार्ड. पैसे द्या म्हणता नाही म्हणता मग
नाहीत माझ्याकडे पैसे. अगं एटीएम नको नेऊ.
मी जास्त नाही घेणार आहे, मला जेवढे लागतील तेवढेच मी घेणार आहे शॉपिंगला.
घेईन बघ. अगं अरे अगे कसं येडं काय कावड आहेस का ग?
हा, आम्ही ना सगळ्या बायका बायकांना शॉपिंगला चाललोय. हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा आहे आणि त्याच्यानंतर आम्ही शॉपिंगला चाललोय, मॉलमध्ये चाललोय.
काही
हा अहो नाही, हा दोन तीन हजार तर नक्कीच करते, नक्कीच खर्च तीस दोन तीन हजार रुपये, मला नाही माहिती उगाचच.
अगं पण तू सगळे पैसे खर्चून टाकतेस.
आणि ते जरा भांडी राहिलं तेवढी भांडी घासून घ्या.
अगं तुला एटीएम चालवायचं तरी येतं का? मी काय आवरत नाही ते.
हा मी मला यायला उशीर होईल मग माझ्या मैत्रिणीच्या घरी, बरं का?
जा तू तुझं आवरून घे, जा तिकडे जाऊन.
हा ते आवरून घ्या सगळं तुम्ही.
जायचं जातीन काम सांगून जाते मला.
नाही नाही, मला पण आवरायला उशीर होतोय, ते सगळं तुम्ही आवरून घ्या, मग मी जाणार आहे. ते सगळं तुम्ही आवरून घ्यायचं आहे, मला जायला उशीर होतोय.
अरे
हा एक तर मला पार्लर मध्ये पण जायचंय.
नाही जमत अगं ते मला.
हा ते आवरून घ्या तुम्ही सगळं, बरं का?
हा मग जरा हळू चालव, तूच कर, मला नाही जमत ते.
जाते मग. हा हा
अगं हळू चालव जरा, हळू.
अहो पण मी रिक्षाने चाललोय.
अगं रिक्षाचं नाही म्हणते, तोंडाचं म्हणते मी तुझ्या. हा गावाबाहेर गेली ना जरा तोंड हळू चालव जरा. वडकं फुट.